सुप्रिया सुळे यांनी बारामती शहरातील साठेनगर येथील कार्यक्रमाला हजेरी लावली यावेळी नागरिकांना मार्गदर्शन करताना सुप्रिया सुळे म्हणाल्या सेवा समान स्वाभिमान हे तीन शब्द लक्षात ठेवा आणि रामकृष्ण हरी वाजवत होतात असे मी दोन पैशाचा कुणाचा ना दोन पैशाचा कुणाला पाच माझा महल मला दुसऱ्याच्या अश्रूंवर बांधायचा नाही रामकृष्ण हरी वाजवत होत हा दिल्लीत नकोय त्यांना मराठी माणूसच नकोय अरे आपले गडकरी साहेब जरी वेगळ्या पक्षात असले तर गडकरी साहेब चांगले आपल्याला मदत करतात सुडाचं राजकारण करत नाही ही दिल्लीवाली फक्त सुडाचं राजकारण करतात आपण इतक्या वर्षात सत्तेत राहिलो कधी कोणाला त्रास दिला का हो याचं दुकान बंद कर याची फॅक्टरी बंद कर याला दम दे कधीच केलं नाही आणि कधी करणारही नाही कारण का सत्ता ही तुमची सेवा करण्यासाठी असते मी तुमची लोकप्रतिनिधी आहे तुम्हाला अभिमान वाटेल तुमच्या बहिणीचा तुमची बहीण तिथे माझा सगळा सोयरा मार्क देत नाही तिथे भारतीय जनता पक्षाचं सत्ता आहे पण तुमची ही बहीण पार्लमेंट मध्ये देशात एक नंबरला येते एक नंबरला आठ वर्ष संपूर्ण देशात तुमच्या लेकीचा नंबर एक आहे मी मत कशावर मागते आहे मेरिटवर मी कॉपी करून कर पास नाही होणार मेहनत करके पास होऊन माझं काम बघा माझा संपर्क बघा आणि काही लोक म्हणतात ती काय करतात माझ्यावर पण हे बघा मी बोलण्याची जर माझी ताकद आहे तर ऐकण्याची पण ताकद माझ्यात असली पाहिजे त्यामुळे विरोधक बोलू दे माझा काय प्रॉब्लेम मी सत्यमेव जय सुप्रिया सुळेची सबसे बडी ताकद मेरी इमानदारी आहे मी म्हणत नाही भारतीय जनता पक्ष नाही तर माझ्या पण मागे लागली असते आतापर्यंत बरोबर आहे नाही माझ्या मागे का नाही लागत मला नडत नाही कारण का मी दोन पैशाचा कुणाचा चाचत नाही ना पैशाचा मी तुमची सेवा करण्यासाठी इथे आली तुमच्या प्रॉब्लेम आहे तुमची बहीण तुमच्यासाठी आहे कधी रात्री मध्यरात्री हाक मारा आणि खरं तर मी कशाला तुम्हाला लागते बापूजी आहे ना बापूजींचा आशीर्वाद जेवढा तुम्हाला आहे ना तेवढाच मला पण आहे त्याच्यामुळे बापूजी बद्दल बापूजी मी या संपूर्ण भागामध्ये आपल्या शहरामध्ये बापूजींचं खूप मोठं त्यांच्या कुटुंबाचं खूप मोठं योगदान आहे आणि बापूजी हकी त्या आता नगराध्यक्ष राहिल्या या आपल्या बारामतीच्या आणि या सगळ्यांनी विकास झाला का तर झाला सगळ्यांनी मिळून केला आज काडीमोड झाली म्हणून मी नाही म्हणणार त्यांनी काही नाही केलं मी खरं बोलते मी रामकृष्ण हरिवाली आहे जो अच्छा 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 करून मी गडकरी साहेबांबद्दल पण चांगलं बोलते तर दुसऱ्यांबद्दल का नाही बोलणार जिसने जो किया है, किया है। बट जे आहे ते आहे जे खोट आहे ते खोट आहे त्याच्यामुळे दमदाटी नाही चालेगी आणि मी एक तुम्हाला सांगते कुणालाही दमदाटीचा फोन आला तर फोन घ्यायचा आणि सांगायचं रॉंग नंबर तुम्ही सुप्रिया ताईंना फोन करून दम द्या आम्हाला दम नाही द्यायचा आणि घाबरू नका आपण रामकृष्ण आरिवाले कशाला घाबरायचं ज्याला कर नाही त्याला कसला डर बरोबर आहे त्याच्यामुळे कुणाचीही पत्रकार मला विचारतात दमदाटी होते का होते का म्हणलं तुम्ही प्रश्न विचारता याचा अर्थ होते ना लोक विचारे घाबरतात तो सत्तेतल्या लोकांना घाबरतात लोक वाटतील काय करतील आपल्याला काय कोणी करणार नाही काही कोणी करत नाही परवा एक कार्यकर्ता होता मला दौंडला भेटला त्याचे दोन टँकर होते त्याला जायचं तुझे टँकरच बंद करतो तो, तो म्हटलं करा बघतो मी काय दोन दिवसांनी टँकर परत केले त्याच्यामुळे दुर्दैव आहे की आज सुसंस्कृत महाराष्ट्र आहे सुसंस्कृत महाराष्ट्रात अशी भाषा होत नाही आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे आपल्या सगळ्यांवर संस्कार आहेत त्याच्यामुळे मी कधी कोणाला दम देत नाही मोठ्या आवाजात बोलत नाही मी हात जोडून तुमची सेवा करण्यासाठी आलेली आहे मी कुणाचाही अधिकार घेत नाही आणि माझा अधिकार कोणाला मी देत नाही पण मी दुसऱ्याचं काही माझा महल मला दुसऱ्याच्या अश्रूंवर बांधायचा नाही आजपर्यंत मला सांगा कुणाला तरी दिल्लीला जायचं होतं का खासदार की कुणाला तरी मी सोडून लढायची होती का सगळ्यांना विचारलं होतं सगळे काय म्हणायचे खासदारकी नको आम्हाला बरोबर आहे आजपर्यंत कोणीतरी म्हणलंय का मला दिल्लीला जायचंय मला खासदारकी हवी आहे मग जर अठरा वर्ष मी चांगलं काम केलंय तर ती खासदारकी कुणाला मिळायला पाहिजे मान्य सगळ्यांना मान्य मेरिटमध्ये काम पाहिलंय संपर्क पाहिला आहे पार्लमेंटमध्ये देशात पहिली येते माझ्यावर कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप आणि हे विरोधक पण म्हणतात मी म्हणत नाही आणि मान सन्मानाने तुमची सेवा करण्यासाठी मला खासदारकीला मदत करा हे मी तुम्हाला विनम्रपणे सांगायला आलो